C MARATHI, चर्चाही होणारच.
महाराष्ट्रातील पाणलोट क्षेत्रात आणि चिकोडी उपविभागातील संततधार पावसामुळे कृष्णा, दुधगंगा व वेदगंगा नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाल्यानं नद्यांचं पाणी दुथडी भरून वाहू लागलंय. सध्या दुधगंगा एकतीस हजार सहाशे ऐंशी तर राजापूर येथून एक लाख सोळा हजार दोनशे पन्नास असं कृष्णेतून एक लाख सत्तेचाळीस हजार पाणी वाहू लागलंय. त्यामुळे वाढत्या पातळीमुळे पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. चिकोडी तालुक्यासह ग्रामीण भागात गेले तीन ते चार दिवस झाले पावसाची रिपरिप सुरू आहे. सुदर्शन गायब झालाय. सोमवारपासून नदीचं पाणी पात्रावर पसरले. सध्या चिक्कोडी उपविभागातील दूधगंगा, वेदगंगा व कृष्णा नद्या इशारा पातळीवर वाहत आहेत. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याला जोडला जाणारा मिरज जमखंडी मार्गावरील कुडची उगार पूल आज सकाळी पाण्याखाली गेला. सदर रस्ता पोलीस प्रशासनानं बॅरिगेट लावून बंद केला. त्याचबरोबर कारदगा येथील जंगली बाबा मंदिर, कल्लोळ येथील दत्त मंदिरास पाण्याचा वेढा पडला. चिक्कोडी उपविभागातील सध्या कुडची उगार, मलिकवाड, दत्तवाड, कल्लोळ, येडूर, जत्राट, भिवशी, कारदगा, भोज, कुन्नूर, बारवाड, सौंदती, मांजरी, अक्कुळ, सिदनाळ, भोजवाडी, शिवापूरवाडी असे नऊ बंधारे पाण्याखाली गेलेत. सध्या सतरा गावांचा संपर्क तुटला असून अन्य पर्यायी मार्गाने वाहतूक सेवा सुरू आहे. नदीकाठच्या भागातील शेतकरी धास्तावलेत. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.